विधानसभा निवडणुकीची घोषणा लवकरच होण्याची शक्यता आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने राज्यातील सर्व विधानसभा मतदारसंघांसाठी इच्छुकांचे अर्ज मागवले होते. राज्यभरातून जवळपास सोळाशे अठ्ठ्याऐंशी इच्छुकांनी उमेदवारी मागितली आहे. महाराष्ट्र काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथला यांच्या निर्देशानुसार व प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या मान्यतेने विधानसभेसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींसाठी दिग्गज नेत्यांवर जबाबदारी सोपवली आहे. खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडे सातारा आणि सांगली जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी देण्यात आली असून त्यांनी सातारा जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाकडून इच्छुक असलेल्या उमेदवारांची मुलाखत सातारा जिल्हा काँग्रेस कार्यालयात घेतली. तसेच पदाधिकारी कार्यकर्त्यांशी चर्चा केली. बैठक घेऊन त्यांचे विचार जाणून घेतले. यावेळी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, जिल्हा अध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव आदी उपस्थित होते. खासदार प्रणिती शिंदे या आपला अहवाल प्रदेश काँग्रेसला देणार आहेत. त्यानंतर उमेदवारांची घोषणा होणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.